Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
समृद्धी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात इर्टिका कारमधील चौकां चौघांचा मृत्यू झाला आहे. एम एच चाळीस बी जे बहात्तर शून्य सहा इर्टिका कारने पुण्याहून उमरेडच्या दिशेने समृद्धी महामार्गाने जात असताना वनोजा ते कारंजा दरम्यान हा अपघात घडला आहे. या अपघातात दोन जणांचा जागीच तर इतर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर वाहन चालक चेतन जयस्वाल हे गंभीर जखमी झाले असून त्याला उपचारासाठी वाशिम येथे हलवण्यात आले होते. या अपघातात जयस्वाल कुटुंबातील चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे कार डिवायडरला धडकली आणि ही दुर्घटना घडली आहे. मृतांमध्ये कुमारी वैदही कीर्ती जयस्वाल, सौ माधुरी कीर्ती जयस्वाल, सौ संगीता अजय जयस्वाल आणि राधेश्याम जयस्वाल यांचा समावेश आहे. हे सर्वजण पुण्याहून एक कौटुंबिक कार्यक्रम आटोपून नागपूरकडे जात होते. एकाच कुटुंबातील चार जणांचा अपघातात मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर जखमींची प्रकृती गंभीर असल्यामुळे अधिक उपचारासाठी तातडीने अँब्युलन्सच्या सहाय्याने वाशिम येथे हलवण्यात आले होते. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्गाची रेस्क्यू टीम, पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी पाठवले. मंगरुळपीर पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. समृद्धी महामार्गाच्या निर्मितीनंतर या मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढत असून यामध्ये लोक अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. महामार्ग सुरू झाल्यापासून मागील दोन वर्षात जवळपास पंधराशेहून अधिक प्रवाशांचा या महामार्गावर मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्यामुळे समृद्धी महामार्ग जेवढा प्रवासाच्या दृष्टीने वेगवान आहे तेवढाच घातक असल्याचं घडलेल्या अपघाताच्या घटनांवरून दिसून येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.